नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी गजानन जाधव, संस्थापक अध्यक्ष, White Gold Trust आणि बूस्टर फाउंडेशन, छत्रपती संभाजीनगर. आम्ही या दोन्ही सेवाभावी संस्थांच्या मार्फत शेतकरी समृद्ध कसा होईल यासाठी सतत प्रयत्न करत आलो आहोत. शेतकरी कृषी साक्षर व्हावा यासाठी अनेक वर्षापासून विविध माध्यमातून आम्ही शेतकऱ्याला तांत्रिक माहिती देतो. यासोबतच यावेळी मार्च 2025 मध्ये आम्ही कृषी समृद्धीसाठी पंचसूत्री हा एक नवीन कार्यक्रम आयोजला आहे. मार्च 2025 मध्ये कृषी समृद्धीसाठी पंचसूत्री, ज्यामुळे आपली शेती ही समृद्ध होईल यासाठीचे पंचसूत्री काय आहे त्याबद्दल व्हिडिओ आम्ही दाखवणार आहोत. White Gold Trust यूट्यूब चॅनलवर आणि बूस्टर फाउंडेशन यूट्यूब चॅनलवर हे व्हिडिओ आपल्याला दर सोमवारी पाहायला मिळतील. यापुढील म्हणजे 10 मार्च, 17 मार्च आणि 24 मार्च या तिन्ही दिवशी आपण अत्यंत महत्त्वाचे, आत्तापर्यंतच्या सर्वात महत्त्वाचे हे जे व्हिडिओ आहेत हे आपण अवश्य पाहावे, मी अशी आपणास विनंती करतो. यामध्ये जमिनीचे आरोग्य व निचरा व्यवस्थापन याबद्दल माहिती दिल्या जाईल. मुरवा पाणी, थांबवा माती, तरच पिकेल शेती, म्हणजेच प्रत्येक करोडो शेतकऱ्याला हमखास बागायती करण्याचा उपक्रम काय आहे याबद्दल आम्ही सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहोत. तिसरा मुद्दा म्हणजे दिवसा वीज मिळवण्यासाठी उपक्रम हा असेल. चौथा मुद्दा शेतीची संपूर्ण शास्त्रशुद्ध माहितीची गरज आणि ती माहिती कोणती त्याबद्दल आम्ही कळू. आणि पाचवा मुद्दा शेतीमालाला रास्त भाव मिळावा, म्हणजेच जर आपली जमीन योग्य असेल, आपली जमीन बागायती असेल, आपल्याला मुबलक वीज असेल आणि शास्त्रशुद्ध माहिती असेल आणि आपण उत्पादित केलेल्या आपल्या मालाला जर रास्त भाव मिळाला तर कुठलाही शेतकरी दुःखी राहणार नाही. प्रत्येक शेतकरी हा समृद्ध होऊ शकतो. आणि म्हणूनच शेतकरी बंधूंनो, आपण हे सगळे विषय महत्त्वाचे या आपल्या फावल्या वेळेत घेतले, आपण पाहावा आणि आपण आपल्या जवळच्या शेतकऱ्यांना सुद्धा याबद्दल माहिती द्यावी. तसेच हा व्हिडिओ सुद्धा आपण आपल्या शेतकरी मित्रांना ग्रुपमध्ये स्वतः आपण फॉरवर्ड करावा, त्याला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावं आणि या महिन्यात येणारे व्हिडिओ आपण सर्व पाहावे. तसंच व्हाईट गोल्ड ट्रस्टचं यूट्यूब चॅनल हे सतत पाहत राहावं. धन्यवाद.